अकोला महानगरपालिकेच्या आदेशानुसार पूर्व झोन अंतर्गत उमरी भागातील मांस विक्रेत्यांवरील अतिक्रमणावर पुन्हा निष्कासन कारवाई झाली. महापालिका व अतिक्रमण विभागांच्या संयुक्त मोहिमेत टीन शेड, ओटे आणि हातगाड्या हटवण्यात आल्या. अकोला महानगरपालिकेच्या आदेशानुसार उमरी भागातील मांस विक्रेत्यांवरील अनधिकृत अतिक्रमण हटवण्याची मोहीम पुन्हा राबवण्यात आली. शनिवारी 9 मार्च 2025 रोजी महापालिकेच्या पूर्व झोन कार्यालय आणि अतिक्रमण विभागाने संयुक्त कारवाई करत टीनशेड, ओटे आणि हातगाड्या निष्कासित केल्या. महापालिका आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर सुनील लहाने यांच्या आदेशानुसार ही दुसरी मोठी कारवाई करण्यात आली. यामध्ये सहाय्यक आयुक्त विजय पारतवार, अतिक्रमण विभाग प्रमुख प्रवीण मिश्रा, चंद्रशेखर इंगळे तसेच स्वच्छता निरीक्षक शैलेश पवार, राजेश पथरोट आणि प्रवीण मनोहर यांच्यासह अतिक्रमण विभाग आणि कर्मचाऱ्यांचा समावेश होता. महानगरपालिकेने यापूर्वीच अतिक्रमण हटवण्याची कारवाई केली होती. मात्र काही विक्रेत्यांनी पुन्हा अतिक्रमण केल्याने प्रशासनाने कठोर भूमिका घेत ही मोहीम पुन्हा राबवली. या कारवाईमुळे स्थानिकांमध्ये संतोषाचे वातावरण असून महापालिकेने अशा अनधिकृत अतिक्रमणांवर सातत्याने कारवाई करावी अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. महापालिकेने स्पष्ट केले आहे की शहरात स्वच्छता आणि शिस्त राखण्यासाठी अनधिकृत अतिक्रमण काढण्याच्या कारवाया पुढेही सुरू राहणार आहेत.